नमस्कार गाईज, परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले अक्षताईचं प्रकरण चालूच आहे आणि ते त्याचं मोक्ष मोक्ष लागत नाही. तर अजून एक प्रकरण समोर आलं आपलं यशस्वीचं, यशस्वी शिंदे. तर तिचं थोडंसं आम्ही तुम्हाला थोडक्यात माहिती देतो.
तर मित्रांनो, 2019ला dawoodshaikh नावाचा जो हैवान आहे त्याला जेवढी नावं ठेवा तेवढी कमी आहेत. 2019ला यशस्वी शिंदे हिच्यावर तो छेडछाणी करायचा आणि तिने तिच्या घरी सांगितलेला असा जो प्रकरण आहे मला हा छेडतो बिडतोय, तर त्याच्यावरती 2019ला फोक्सा ही केस लागली होती आणि तोच राग त्यांनी आता काढला.
अशा प्रकारे ताईची हत्या केली, एकदम घाणेरड्या घाणेरड्या, म्हणजे तिचे हातपाय तोडले होते, तिचे प्रायव्हेट पार्ट तोडले होते आणि मेन म्हणजे त्यांचा बरेच दिवसापासून कॉन्टॅक्ट चालत होता असंही बोलत होते, म्हणजे नॉर्मल फ्रेंड्स असतील किंवा काही. बट कसं आहे ना, आपण कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. आता आपण जात वेत ह्याच्यात काही करत नाही, बट कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. 3 ते 4 वर्ष त्यांनी त्या गोष्टीची वाट पाहिली आणि त्याला फायनली त्याने त्या गोष्टीला हे केलं की बाबा हिला मारायचंच असेल, मेन मेन त्या डोक्यात ठेवलं असेल किंवा त्याला राग असेल 2019चा छेडखानीवरती,
असं ऐकायला मला की तिला स्कूलच्या इथं वाटते त्यांनी बोलून घेतला आणि ही वाटते तिकडे गेली होती आणि तिच्या डोक्यात पण नसेल की माझ्यासोबत असा घडल.
हां, असं काही घडेल.
हां.
आणि जसं अक्षताताईच्या मॅटरमध्ये पण मी सांगितलं होतं की मुलींनी थोडं स्ट्रॉंग राहणं जरुरी आहे. कोणावर विश्वास ठेवणं खूप लवकर विश्वास ठेवणं पण चुकीची गोष्ट आहे आणि अशा एक त्या जागेवरती जाणं पण चुकीचं. गेल्या टायमाला पण आम्ही तेच मुलींना सांगितलं होतं की प्लीज गाईज, की मुलींनी हे लक्षात ठेवा, भले काही मॅटर झाला कोणतरी फ्रेंड सोबत ठेवा किंवा तू तिला वाटलं पण नसेल की आपण ह्याला भेटायला चाललो आणि अशी काही गोष्ट घडेल.
आणि सर्वात पहिले मित्रांनो, अशी कुठली गोष्ट असं मुलीनं, खास करून मुलीनं, जर अशी कुठली गोष्ट असेल सगळ्या पहिले घरी सांगा.
घरी सांगा,
सगळ्या पहिले घरी सांगा की हा असा माझ्यासोबत होणार आहे किंवा माझ्यासोबत असा छेडतोय मला, तर त्याच्यामुळे कसा ही जी घटना घडते ती घडणार नाही पहिली गोष्ट तर.
घडणार. आणि 20 वर्ष काय एवढं मोठं वयही नव्हतं तिचं, इतकंही मॅच्युअर्डही नसेल ती कदाचित. बट आता हे जे काय झालंय खूप वाईट झालं. म्हणजे मुली सेफ आहेत का नाही हा मोठा प्रश्न आलेला नाही. मंदिरात सेफ आहे, जसं आपण बोलतो की मंदिरात नाही, आता तो मुस्लिम समाजाचा आहे आणि आता नवीन एक प्रकरण जे श्रद्धाताईचं आलं आहे एकतर्फे प्रेमामुळे, तर तेही प्रकरण खूप वाईट प्रकरण आहे. म्हणजे मुलींनी नकार देणं पण चुकीचं आहे का? म्हणजे त्यांच्या पण स्वतःचा प्रश्न आहे की कोणाला होकार द्यायचा कोणाला नकार द्यायचा, बट हे चुकीचं आहे. मुलांना पण सांगते की तुम्ही या अशा गोष्टी राग नका धरू, ह्या राग धरण्यासारख्या गोष्टी नाही आहेत की आपल्या मुली एखाद्या मुलीने आपल्याला रिजेक्ट केलंय, हे चुकीचं आहे.
हां, काय कुठल्या गोष्टी असेल बोलून घ्या, बसून बोला, पण रागाच्या भरात म्हणजे असं नका करू, कारण ह्या छोट्याशा गोष्टीमुळं ना त्यांच्या फॅमिलीवरती आज काय होतंय ते त्यांनाच माहीत.
त्यांनाच माहीत. आणि मेन म्हणजे जेव्हा हे प्रकरण असे घडतात तर गव्हर्नमेंटनी पण प्रॉपर त्याच्यावरती ॲक्ट अप्लाय केले पाहिजे, जे आपल्याकडे नाही आहेत इंडियामध्ये.
बरोबर.
त्याच्यामुळे रेप आणि हे मर्डर हे वारंवार आपल्याकडे होत चालले आहेत. तर पहिली गोष्ट गव्हर्नमेंटने ह्याच्यावरती लक्ष देणं खूप जरुरी आहे.
कारण कसं माहिती आहे का, तुम्ही आता त्यांना तर अटक केले, अक्षय ताईचं आहे त्यांना अटक केले आणि हा dawoodshaikh आहे त्याला पण आजच अटक केले.
त्याला पण आज अटक केली.
आणि कसं माहिती आहे का तुम्ही म्हणजे फाशी हां
आणि दोन्ही साईडचे जे आरोपी आहेत ते डायरेक्ट कबुली देतात की हा आम्हीच केलंय, ऍक्शन नाहीये, म्हणजे शांत होतील.
कबुली देतात ते, तरी त्यांच्यावरती कुठले ॲक्शन नाही घेते. एकाला फाशीवरती चढवा ना, सगळे शांत होतील.
आणि मेन म्हणजे सगळ्याच्या भर चौकात चढवा, मी तर सांगते. म्हणजे जेव्हा एखादा व्यक्तीला फाशीवर चढताना बघितल्यावर काय नाही, जर का कबुली दिली आहे तर कशाला इन्व्हिटेशन पाहिजे?
मेन का तुम्ही म्हणजे त्यांना फक्त तुम्ही अटकच केले, काहीतरी कारवाई कारवाई म्हणजे होतच नाही. आणि खूप मित्रांनो असे जहाँ खूप रेप झाले असतील, अजूनही काही तर फरार आहे, काही तर जेलमध्ये जाऊनही सुटला ते.
फरार आहे. आणि काही रेप असे आहेत जे माहीत पण नसतील, सांगत नाही, घाबरून सांगत, इज्जत इज्जत
कारण नाही पोरी कारण सांगतच नाही ना, कारण त्याने कसं की घरच्यांची इज्जत की म्हणजे मित्रांमध्ये म्हणजे ते लोक खूप विचार करतात की ह्या गोष्टीमुळं माझं नाव खराब होईल. घाबरायचं नाही, कुठल्याही गोष्टी असतील ना तर बिनधास्त घरी तुम्ही पहिले सांगायचं.
मेन म्हणजे ऍक्ट आपला प्रॉपर झाला पाहिजे, गव्हर्नमेंटनी त्याच्यावरती स्ट्रिक्टली बघितलं पाहिजे. कडी शिक्षा झाली तर लोक काय करायला घाबरतात, तर सरकारने असे प्रॉपर ऍक्ट लावले पाहिजेत की ह्याने करून की समोरचा करताना पण जरा घाबरेल.
100 बार विचार करा, 100 बार विचार, कारण त्यांच्या मनामध्ये म्हणजे भीतीच नाही राहिली की आपल्या पण घरात बहीण आहे, काय रागाच्या भरात तो माणूस काही करून जातो, तर काहीतरी करायला पाहिजे या गोष्टीचा.
बरोबर. आणि मुलींना पण मला सांगायचं आहे की पहिले पण मी सांगितलं होतं की स्ट्रॉंग राहा, एकट्या ठिकाणी अशा जाऊ नका, कोणाशी कॉन्टॅक्ट वाढवताना जरा विचार करा. मेन म्हणजे जितकी लाल लिपस्टिक तुम्ही होटावर लावता ना तितकी लाल कुंकू जरा कपाळावर लावला ना तर जास्त बरं होईल, कारण त्याचा बघण्याचा जे दृष्टिकोन असतो ना पुरुषाचा जरा तो वेगळा होतो. तर पोरींना मला आवर्जून विनंती आहे की प्लीज कपाळाला कुंकू लावायला विसरू नका. काय तर गोष्टी वाईट नाही आहे, जशी लाल लिपस्टिक भडक लावून आपण फिरतो तर कुंकू लावायला काही हरकत नाही आहे. मुलींनी ती सुरुवात करा, एक हिंदू म्हणून सुरुवात करा, भले तुमचं काय वेस्टर्न आउटफिट असेल किंवा काय असेल तर थोडं कमी करा, पण करा. आता आम्ही पण शूट्स करतो त्यावेळेस आम्ही काय एवढे मोठे कुंकू लावू शकत नाही, पण डेलीला आम्ही ट्राय करतो, आम्हाला जितकं होईल तितकं आम्ही कुंकू लावायला ट्राय करतो.
आणि आत्ता पण हो बरोबर.
आणि घराच्या बाहेर पडल्यावर तर पहिले आम्ही लावतो, भले घरात नसेल तरी.
आणि आता पण मित्रांनो आम्ही व्हिडिओ बनवतो, ही अक्षयताईची व्हिडिओ तुम्ही आमची बघितली असेल, त्याच्यानंतर आम्ही लगेच ही व्हिडिओ बनवली. आत्ताही कुठल्याही मुली किंवा कोणी असेल आमचे व्हिडिओ बघत असेल, बहिणी असेल, तर तुम्ही आता नीट जरा काळजी घ्या तुमची स्वतःची ना, विचार करा तुम्ही पण या गोष्टी, आपण कोणाला मित्र बनवू असं काही आम्ही असं नाव नाही ठेवते की सगळ्यांचे मित्र वाईट आहे, पण आपण मग जातीलाही कुठल्या फक्त तुम्ही हां
काळजी घ्या. आणि कुठल्या जातीला आम्ही नावं नाही ठेवणार. माझेही काही फ्रेंड्स आहेत जे मुस्लिम्स आहेत, असं नाही की हिंदू आहेत, आपल्या समाज आहे असं नाही आहे, पण कोणाच्या डोक्यात काय चाललंय आपण सांगू शकत नाही, नाही सांगू
काहीच नाही काय येईल. हां, आजकाल कोणावरती भरोसा ठेवणं म्हणजे खूप हे आहे. आजकाल काही गोष्टी घडल्या तर सगळ्यात पहिले घरी सांगा, तुमच्या मित्रांना सांगा, किंवा कुठे जात असेल तर सांगा मित्रांना की मी इकडे चालले असं असं, म्हणजे म्हणजे आजकाल तुम्ही कुठला भरोसा ठेवू नका.
घरी सांग. आता तर ठेवू नका,
तुम्हाला गोड गोड बोलून तो तुम्हाला बोलवल तिकडे, पण तिकडे तुम्ही दोघंच असा, रागाच्या भरात काय होईल हे सांगू नाही शकत तू आपण.
काय नाही सांगू शकत. आता फाशीची शिक्षा झाल्याशिवाय तर आम्ही गप्प बसणार नाहीये.
हां, कारण तुम्ही बघितलं असं आम्ही वकिलांसोबत पण झाले आमचा लिगल ॲक्शन पण झाले आमचे.
आता पण अक्षय हा मोर्चाच्या वेळेस म्हणजे बरेच दिवस मी स्वतः आजारी आहे म्हणून मी घराच्या बाहेर पडत नाहीये, तरी मी आज व्हिडिओ बनवलाय.
हां हां, रश्मिता पण आजार होती ना, माझा त्या दिवशी, हां माझा पण त्या दिवशी सॉन्गची शूटिंग होती, तर आम्हाला जमलाच नाही आला, आम्हाला खूप बेकार वाटला की भेटला नाही, त्यामुळे आम्ही बोललो अजून एक व्हिडिओ बनवू.
हा आज कवर थोडीशी झाली तर मी लगेच पहिले एक व्हिडिओ टाकला यासाठीच की मला ही प्रोसेस थांबवायचीच नाहीये.
आणि मुलींसाठी तर पहिले तुम्हाला सांगते, तुम्ही कोणीच मुली थांबवूही नका. मेन ऍक्ट आपला लागला पाहिजे, कुठला चांगला स्ट्रॉंग ऍक्ट लागला पाहिजे, त्याच्याकरून फाशी झालीच पाहिजे.
कारण तुम्ही बघू शकता जेवढा आपला सोशल मीडिया पॉवर आहे ना ते कशातच नाही आहे.
कशातच नाही, कशातच.
हां, जेवढे आपले इन्फ्लुएन्सर आहे, मेन करून आपले जेवढे समाजाचे आहेत ना इन्फ्लुएन्सर, जाम पॉवर आहे.
एक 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 व्हिडिओ टाका.
हां, तर मी ना तुम्ही ही पण एक गोष्ट बघा, तुम्ही कधी पण तू पण ही गोष्ट बघ, आपण व्हिडिओ बनवले तर लोक नाव ठेवतात, हा आले आले फेम घ्यायला, आले व्ह्यूजसाठी.
मी सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, एक एक व्हिडिओ टाका. आणि व्हिडिओ जेव्हा टाकाल ना ते
अरे आम्ही तेवढं तरी करतोय, तुम्ही तर आहे घरात बसला ते.
आज माझे रिपोर्ट्स बघाल तर तुम्ही शॉक व्हाल, तरी पण मी इथे उभी आहे.
हा, तिची तब्येत पण ना ठीक नाही, तिला मी बोललो असं व्हिडिओ बनवायचा आपल्याला, बोलते हा तू ये.
हा, तरी. आणि मेन म्हणजे प्रत्येकाला जेव्हा मी सांगेल व्हिडिओ जेव्हा टाकाल तेव्हा प्लीज गव्हर्नमेंटला टॅग करा, आपल्या मुख्यमंत्री साहेबांना टॅग करा,
हा मेन आणि जस्टिस यशस्वी, जस्टिस अक्षता हे नक्की टाका तुम्ही.
यशस्वी अक्षय टॅग करा.
कमेंट करताना पण ना मित्रांनो ना तुम्ही हा राग ना काढू, काही ना फुल शिव्या देतात हा याला असा, तुम्ही फक्त जस्टिस अक्षता, जस्टिस यशस्वी हा त्यांना करून, कारण त्याच्यामुळं खूप इफेक्ट पडतो.
हा, ॲटलीस्ट हा तुम्ही हा अक्षता किंवा आपल्या मुख्यमंत्री साहेबांना टॅग केलं तरी बेस्ट आहे, इफेक्ट पडेल आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचतील आणि त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन निघेल.
हा, आणि मित्रांनो जेवढं होईल तेवढं म्हणजे असं नाही की आमचे व्हिडिओ तुम्ही जाम शेअर करा, तुम्ही सुद्धा व्हिडिओ बना, पोस्ट करा, स्टोरी टाका, टॅग करा, ट्विटरवरती करा, Instagramवर, यूट्यूबवरती करा, कारण ह्यामुळे ना जाम प्रेशर येतोय आणि सोशल मीडियाला एवढी पॉवर आहे ना.
बनवा. हा, आणि जोपर्यंत आपण हे करत बसू ना तरच ते जे
नक्की नक्की लोक बोलतात की हा या व्हिडिओ बनवून काय फायदा होता रे, तुम्ही लिगल ॲक्शन घ्या.
खूप फायदा
जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बनवणारच नाही समजणार कसं आहे की काय घडलंय, लोकांना माहिती कशी पोचल. काही लोक चुकीची माहिती सांगतात, भले आमच्याकडून एक दोन शब्द चुकीचे निघतात, कारण होतं सगळं चुकी होते, पण आमच्याकडून जेवढा होतोय आम्ही तेवढा करतो मित्रांनो.
चुकीचे तेवढं आम्ही करतो.
तर आणि बॅड कमेंट कोणी करू नका, आम्ही लक्ष पण देत नाही, पण चुकीच्या कमेंट करू नका.
बॅड कमेंट तर सदस्य देत नाही, पण ॲटलिस्ट तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही ब्लॉगर नसाल किंवा नॉर्मल फॅमिली असाल तर म्हणजे कोणी घरगुती फॅमिली असेल तरी पण तुम्ही बनवा व्हिडिओ, घरात असाल तरी एक व्हिडिओ बनवा, आम्हाला टॅग करा, आम्ही नक्की शेअर करू.
हां म्हणून नसली तर तेवढं तुम्ही शेअर करा ते व्हिडिओ जर, हां तुम्ही शेअर करा नक्की नक्की 100%.
कारण आम्हाला हा विषय फक्त सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे की ॲक्ट झालाच पाहिजे, काहीतरी नवीन कायदा आलाच पाहिजे या विषयावरती, त्यासाठी आमची मागणी आहे. नाहीतर असे वारंवार अक्षताताई, यशस्वी असे घडत राहतील आणि पण शिक्षा कोणाला भेटणार नाही.
हो, घटना घडत राहतील. आम्हाला एवढं सांगायचे पोलीस प्रशासनाला की ज्यांना तुम्ही आता अटक केले, आपले अक्षय ताईचे ते पण 3 अटक आहेत, dawoodshaikh यांना पण अटक केले, तर लवकर त्यांच्यावरती जे काय कारवाई असेल ती कठोर कारवाई करा, यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, नाहीतर अशा गोष्टी घडत राहणार.
कारवाई लवकरात लवकर घडत राहतील. Thank you so much. Justice for Akshata and justice for Yashashree.